छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त खामगावात भव्य मोटरसायकल रॅली. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर आज मराठा पाटील युवक समितीच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. यामध्ये शिवप्रेमी, शंभूप्रेमी व महिला मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. मोटरसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली. यावेळी विविध राजकीय व सामाजिक संघटनेच्या वतीने ठिकठिकाणी मोटरसायकलचे स्वागत करण्यात आले. सदर मोटरसायकल रॅलीचा समारोप मराठा पाटील सभागृहात करण्यात आला. मराठा पाटील युवक समितीच्या वतीने दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्यामध्ये आरोग्य तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, ना नफा ना तोटा तत्वावर रुग्णवाहिका, रक्तदान शिबिर, गरजूंना आर्थिक मदत तसेच वधूवर पुस्तिका असे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात.
मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून मागील 17 वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात येते. यावर्षी सुद्धा 18 पगड जाती, 12 बलुतेदारांना सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराजांची रॅली अतिभव्य रूपात खामगाव शहरात आम्ही आज काढली. रॅलीमध्ये शेकडो महिला, हजारो युवक या रॅलीची एक शान म्हणून होते. कळकळत्या उन्हात संभाजी राजांचे जयघोष करत मराठा पाटील युवक समितीची, सकल मराठाची आणि सर्व जाती धर्माची रॅली आज खामगावकरांनी अनुभवली. याच पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची मिरवणूक सुद्धा संध्याकाळी मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येत असते. जवळपास 17-18 वर्षापासून, 17 वर्षापासून सकल मराठाच्या वतीने सकाळी टू व्हीलर रॅली आणि संध्याकाळी मिरवणूक हे मोठी थाटात माटात केल्या जाते. या वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात युवक समितीच्या माध्यमातून 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारासोबत घेऊन मोठ्या उत्साहात युवक समितीच्या वतीने रॅली काढण्यात आली.